दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मल्लिकार्जुन नगर येथे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची प्रतिमेची स्थापना करण्यात आली. यावेळी नगरसेवक राजकुमार हंचाटे सर, राम मगर सर, अध्यक्ष अप्पू रद्दडगी, बबलू रद्दडगी, अप्पू कडगंची, विजय चौटे, प्रभाकर गंपले, शेखर हेगे, व्यंकट कोळी, अपाशा कोळी, आकाश खजुरे, सुरेश धनशेट्टी आदी उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष हे सर्व भक्तांचे आभार देखील मानले.
दरवर्षीप्रमाणे ह्या मल्लिकार्जुन नगरमध्ये श्री बसवेश्वर जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या नगरसेवक हंचाटे सरजी आणि अप्पू कडकंजी, मग माजी नगरसेवक मगरजी, व्यंकट कोळेजी, सिद्धाराम गुलजेजी, शिवानंद बिराजदारजी, पर बरेच प्रमुख पाहुणे या वेळात वेळ काढून या शेखर आमच्या ह्या संस्थापकचे अध्यक्ष शेखर हग्गेजी यांच्या कार्याला वेळात वेळ काढून ह्या जयंतीनिमित्त आल्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो.